कर्जतकरांचा खडतर प्रवास अखेर संपला, सुखकर प्रवास सुरू. किरण ठाकरे यांच्या पुढाकाराने श्रीराम पुलावरील खड्डे बुजले. आज दिनांक 28 जुलै कर्जत शहरातील व श्रीराम पूल परिसरातील रस्त्यावरील धोकादायक खड्ड्यांना अखेर न्याय मिळाला आहे. भाजपाचे विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी स्वखर्चातून आणि कार्यकर्त्यांच्या मदतीने पेव्हर ब्लॉक टाकून धोकादायक खड्डे बुजवले. या कार्यात राजेश लाड, सुनील गोगाटे, बैजू घुमरे, विनिता घुमरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष सहभाग घेतला. या उपक्रमाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून शब्द नव्हे कृती ही खरी भाषा असे म्हणत नागरिकांकडून किरण ठाकरे यांचे कौतुक होत आहे.
आज आपण ह्या कर्जत शहरातील चार फाटा ते श्रीरामपूर या भागामध्ये पडलेले असलेले खड्डे, ते खड्डे भरण्याकरता भारतीय जनता पार्टी त्यांचे कार्यकर्ते सकाळपासून आज सुरुवात केलेली आहे. आपण पाहिलं असेल तर गेल्या वर्षी आपण या भागामधले खड्डे हे पेवर ब्लॉक टाकून भरले होते आणि ते पेवर ब्लॉक आणि सिमेंटचा माल टाकून भरल्यामुळे काही खड्डे गेल्या वर्षी भरलेले देखील आजपर्यंत तसे दिसत आहेत, म्हणजे भरलेले आहेत तसेच आहेत. तर यावर्षी देखील आपण त्याच पद्धतीने हे खड्डे भरतोय. गेल्या वर्षी भरलेले खड्डे असतील त्याच्यामुळे अनेक लोक मला फोनद्वारे SMS, व्हॉट्सअपमध्ये SMS आणि स्वतः फोन करून काही लोकांनी मला सांगितलं की तुम्ही मागच्या वेळेस जसं केलं होतं ह्या वर्षी देखील तसंच करावं. ह्या आपण पाहत असाल की ह्या परिसरामध्ये अनेक मोठमोठे खड्डे पडलेत, त्यामध्ये अनेक महिला टू व्हीलर घेऊन पडतायत, तरुण पडतायत, त्याच्यामुळं त्यांना देखील शारीरिक बाधा होते. आणि ह्याचा सर्व विचार करता भारतीय जनता पार्टीने आज हा उपक्रम हाती घेतलेला आहे. गेल्या वर्षी देखील हे खड्डे भरले होते, ह्या वर्षी देखील आपण हे खड्डे भरतोय आणि हे खड्डे गणपती म्हणजे ह्या पावसाला जाईपर्यंत तरी टिकतील अशा पद्धतीचं आपण ह्या मटेरियल टाकून काम करतोय आणि हेच आपल्या कर्जतकरांना आणि पर्यटकांना जाता येता दिलासा देणार आहे.
आज भारतीय जनता पार्टी च्या सर्व कार्यकर्ते आणि किरण ठाकरेजी यांच्या पुढाकाराने आपण श्रीराम पूल ते आपला मेन जो रोड आहे रेल्वे स्टेशनपर्यंतचा, त्याच्या इकडचे जे विविध खड्डे पडलेले आहेत ते भरण्याचं काम आपण करून घेतलेलं आहे. यापूर्वीही प्रशासनाने ते भरण्याचं काम केलं.
आता गेल्या अनेक दिवसापासून आपण बघत आहोत, इथे श्रीरामपुलापासून चार फाट्यापर्यंत रस्त्याला अनेक खड्डे पडलेले आहेत, जेथे पावसाळ्यामुळे अनेक पर्यटक असतील, मुंबईचे लोक असतील, विविध ठिकाणचे लोक इथे निसर्गाचा अनुभव घेण्याकरता येत असतात आणि प्रचंड ट्रॅफिक कंजेशन. कर्जत आता जी पूर्वी कर्जतची प्रसिद्धी पर्यटनामुळे होती, तर आता गेले ह्या 2-3 महिन्यापासून असे जे आपले मित्र बाहेर भेटतात ते सांगतात की कर्जत ते ट्रॅफिकचं माहेरघर झालेलं आहे. श्रीराम पुलापासून चार फाट्यापर्यंत 2-2, 3-3 तास ट्रॅफिक असतं आणि त्याची मूळ समस्या जी काय आहे ती खड्डे आत्ता पडल्यामुळे, आता वाढल्याचं प्रमाण पावसाने खड्डे पडल्यामुळे आणि हे खड्डे रिपेअर करण्याचं काम शासनामार्फत होत असतं. परंतु काही त्यात मिसमॅनेजमेंट किंवा जसं आता किरणजींनी सांगितलं की एस्टिमेटमध्ये ते आयटम नसतात, टिकाऊ आयटम नसतात, त्यामुळे ते ठेकेदार काम करून जातात आणि काही दिवसातच पुन्हा याची ती परिस्थिती होते. म्हणूनच किरण ठाकरेंच्या पुढाकाराने असेल, भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कार्यकर्त्यांच्या पुढाकाराने असेल, ही समाजोपयोगी काम झालं पाहिजे म्हणून.